दरवर्षी श्रावण महिन्यातल्या सगळ्यात शेवटचा आणि शेतकऱ्यांचा आवडता सण पोळा. या दिवशी पिठोरा अमावस्या देखील असते. वर्षभर शेतात राबणाऱ्या या बैलांचा एकमेव सण पोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी शेतकऱ्यांचा लाडका मित्र, सखा म्हणजे बैल, ज्याच्यामुळे शेतातील पीक पिकवायला बळीराजाला मोठा हातभार लागतो. पोळा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. यावर्षी 2 सप्टेंबरला हा सण होता. या दिवशी शेतकरी गाई आणि बैलांची विशेष पूजा करतात. हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पोळा उत्सव हा दरवर्षी श्रावण अमावस्येला साजरा केला जातो. पोळा हा सण बैलांच्या विश्रांतीचा दिवस असतो. या सणांच्या आदल्या दिवशी शेतकरी बैलांना आमंत्रण देतात. त्यांना नदीवर किंवा ओढ्यावर नेऊन आंघोळ घालतात. या दिवशी बैलांच्या खांद्यांना हळद आणि तुपाने शेकतात. पाठीवर नक्षीकाम करून झूल, संपूर्ण अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगरांच्या माळा, नवीन वेसण, नवा कासरा, पायात चांदीचा किंवा करदोळ्याचा तोडा घालतात. त्याला गोड खायला पुरणाची पोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. तसेच बैलांच्या निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडे दिले जातात. या दिवशी बैलाला सजवून गावभर मिरवणूक काढली जाते. सणाच्या दिवशी गावात घरांना आंब्याचे तोरण बांधले जातात. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोलताशे वाजत एकत्र आणल्या जातात. तेव्हा बैलाला मारुतीच्या देवळात नेतात आणि घरी नेऊन त्याला ओवाळतात. शेतकरी वर्गात हा सण विशेष महत्त्वाचा मानला जातो.
ब्रह्म इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्ते भवेत् जन्मनि आरार्तिक्य दीपाः. चला आरतीला.
उचलना पडेल ना.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजेंद्र श्री श्री पंचकेश्वरा हिरे मुकुट शोभा.
श्रीराममूर्ती दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. ऐसा शंकर शोभे
नाही, बाकी
तो भी नहीं खाते.
काय आला तर तुम्ही काय
हम एकच नाही आता बेटा,
दरवर्षी आमच्या इथं बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आमच्या इथं हे सगळे जे अवजारं आहे त्या अवजारांची पूजा केली जाते. बैलांना दरवर्षी पोळ्याला सजवलं जातं, त्यांच्यासाठी पंचपक्वान्न बनवले जातात आणि त्यांना ते खाऊ घातले जातात. बैलपोळ्याचा सण साजरा होतो आणि प्रत्येक वेळेस दररोज हे बैल आमच्यासाठी राबतात, रोज शेतामध्ये कष्ट करतात आमच्यासाठी, म्हणून आम्ही वर्षातून एक दिवस म्हणून बैलपोळा हा सण साजरा करतो. आधी गणपती पूजन करतो, नंतर नंदी पूजन करतो, त्यांची आरती होते, त्यांच्या अवजारांची पूजन होतं. माझं नाव अमिता हितेश काळे.
माझं नाव हितेश विजय काळे. हितेश विजय काळे.
Yes, yes. रुबाबात चालतो, दमदार बोलतो, आम्हाला भिडेल त्याला जागेवर बोलतो. रुबाबात चालतो, दमदार बोलतो, आम्हाला भिडेल त्याला जागेवर बोलतो. नारी कुत्री.
शुभम.